नमस्कार. वृश्चिक राशीचे राशी भविष्य ऑक्टोबर 2025मध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे आणि आपल्या कुलदेवी देवतेचे नाम कमेंटमध्ये लिहा. ऑक्टोबर मासिक राशी भविष्य 2025 नुसार ऑक्टोबर महिना वृश्चिक राशीच्या लोकांसाठी मिश्र परिणाम आणू शकतो. कधी कधी परिणाम सरासरीपेक्षा किंचित कमकुवत असू शकतात. या महिन्याच्या 17 तारखेपर्यंत सूर्य तुमच्या लाभगृहात भ्रमण करेल आणि हे एक अनुकूल संक्रमण मानले जाते. 17 ऑक्टोबर नंतर सूर्य तुमच्या 12व्या घरात भ्रमण करेल, जे सूर्यासाठी कमकुवत स्थान आहे. मंगळ तुमच्या 12व्या घरात 27 ऑक्टोबर पर्यंत आणि त्यानंतर तुमच्या पहिल्या घरात भ्रमण करेल. मंगळाचे हे दोन्ही संक्रमण अनुकूल मानले जात नाही, तरीही 27 ऑक्टोबर नंतरचा काळ थोडा चांगला मानला जातो. बुध तुमच्या लाभगृहात 3 ऑक्टोबर पर्यंत भ्रमण करेल, जे एक चांगले स्थान आहे. 3 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबर दरम्यान बुध 12व्या घरात असेल आणि येथे बुध कमकुवत स्थानात असेल. यानंतर गुरु तुमच्या पहिल्या घरात भ्रमण करेल, ती देखील अनुकूल परिस्थिती नसेल. महिन्याच्या पहिल्या 6 माहीत गुरु तुमच्या 8व्या घरात भ्रमण करेल, जे अनुकूल मानले जाणार नाही. तथापि महिन्याच्या दुसऱ्या 6 माहीत गुरु तुमच्या भाग्यस्थानात उच्च स्थानी असेल. येथून गुरु तुम्हाला चांगले परिणाम देऊ इच्छित असेल. 9 ऑक्टोबर पर्यंत शुक्र तुमच्या 10व्या घरात भ्रमण करेल, जे अनुकूल स्थिती नाही. तथापि 9 ऑक्टोबर नंतर शुक्र तुमच्या लाभस्थानात असेल. या परिस्थितीत शुक्र तुम्हाला मिश्रित परिणाम देऊ शकतो. लाभस्थानात शुक्राचे भ्रमण चांगले देणारे मानले जात असले तरी शुक्र क्षीण अवस्थेत असेल, म्हणून परिणाम मिश्रित असू शकतात. तथापि आपण सरासरीपेक्षा चांगले परिणाम अपेक्षित करू शकतो. शनी तुमच्या 5व्या घरात वक्री स्थितीत भ्रमण करेल, म्हणून शनीने अनुकूल परिणामाची अपेक्षा करू नये. राहू चौथ्या घरात भ्रमण करेल, जे राहूकडून देखील अपेक्षित नसावे. 10व्या घरात केतूचे भ्रमण अनुकूल परिणाम देण्यात मागे पडू शकते. अशा प्रकारे आपण असे म्हणू शकतो की बहुतेक ग्रह सरासरी किंवा सरासरीपेक्षा कमी परिणाम देत आहेत, म्हणून या महिन्यात तुम्हाला मिश्र परिणाम अनुभवायला मिळू शकतात. कधी कधी काही प्रकरणामध्ये परिणाम सरासरीपेक्षा किंचित कमकुवत असू शकतात. तुमच्या करिअर घरचा स्वामी या महिन्याच्या 17 तारखेपर्यंत तुमच्या नफ्याच्या घरात राहील, ज्यामुळे तुम्हाला कामाच्या जीवनात चांगली प्रगती करण्यास मदत होऊ शकते. व्यवसाय असो वा नोकरी, सूर्याचे हे संक्रमण तुम्हाला दोन्ही ठिकाणी सकारात्मक परिणाम देऊ शकते. 17 ऑक्टोबर पूर्वी पदोन्नती किंवा पदोन्नतीची परिस्थिती निर्माण झाली तर यात काळात तुम्ही मिळवलेल्या कामगिरी तुम्हाला निराश करणार नाही. 17 ऑक्टोबर नंतर करिअर घरचा स्वामी सूर्य कमकुवत होईल आणि 12व्या घरात जाईल. यामुळे कदाचित अवांछित बदल होऊ शकतात. म्हणजेच तुम्हाला नको असले तरीही तुम्हाला स्थलांतर करावे लागू शकते किंवा दूर प्रवास करावा लागू शकतो. 17 ऑक्टोबर नंतर शक्य तितके व्यावसायिक सहली टाळणे शहाणपणाचे ठरेल. जरी परदेश व्यवहारांशी संबंधित काही बाबी सकारात्मक परिणाम देऊ शकतात, परंतु बहुतेक प्रकरणामध्ये कठोर परिश्रमानंतरही परिणाम कमी राहू शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांना महिन्याच्या उत्तरार्धात गुरुग्रहाच्या अनुकूल स्थितीमुळे काही सकारात्मक परिणाम दिसू शकतात. ऑक्टोबर महिना आपण मिश्रित परिणामांचा महिना मानू शकतो. वरिष्ठांशी समजूतदारपणा आणि समन्वय दाखवून तुम्ही तुमच्या नोकरीत चांगले परिणाम मिळवू शकाल.
तथापि व्यवसायाच्या बाबतीत या महिन्यात नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न करणे चांगले ठरणार नाही. जुने कामे जुन्या पद्धतीने आणि तुमच्या अनुभवाच्या आधारे करणे शहाणपणाचे ठरेल. तुमच्या आर्थिक जीवनाबद्दल तुमच्या लाभगृहाचा स्वामी बुध या महिन्यात फार चांगल्या स्थितीत राहणार नाही. तथापि महिन्याच्या पहिल्या 6 महिन्यात लाभगृहात सूर्याचे भ्रमण तुम्हाला काही फायदे देईल. जरी 9 ऑक्टोबर नंतर शुक्र दुर्बल स्थितीत असला तरी लाभगृहात त्याचे भ्रमण तुम्हाला काही प्रमाणात फायदे देत राहील. अशा प्रकारे तुमच्या परिश्रमाचे पूर्ण फळ तुम्हाला दिसत नसले तरी तुमच्या प्रयत्नांना मोठ्या प्रमाणात फळ मिळेल. धनगृहाचा स्वामी गुरु महिन्याच्या पहिल्या 6 महिन्यात 8व्या घरात असेल. ही एक कमकुवत स्थिती असली तरी दुसऱ्या घरातील गुरुची दृष्टी फारशी कमकुवत परिणाम देणार नाही आणि काही प्रमाणात तुमच्या कमाईचा महत्त्वपूर्ण भाग वाचवण्यास मदत करेल. महिन्याच्या दुसऱ्या 6 महिन्यात गुरु उच्च स्थानावर असेल, ज्यामुळे तुम्हाला चांगली बचत करण्यास मदत होईल. याचा अर्थ असा की हा महिना मोठ्या प्रमाणात अनुकूल आर्थिक परिणाम आणू शकतो. ऑक्टोबर मासिक राशीफल 2025 नुसार ऑक्टोबर महिना आरोग्याच्या दृष्टिकोनातून थोडासा कमकुवत परिणाम आणू शकतो. 27 ऑक्टोबरपर्यंत तुमच्या लग्नाचा किंवा राशीचा अधिपती ग्रह मंगळ तुमच्या 12व्या घरात असेल, जो तुमच्या आरोग्यासाठी चांगला मानला जात नाही. परिणामी सर्दी आणि ताप यासारख्या समस्या कायम राहू शकतात. दुखापत आणि ओरखडे येण्याचा धोका देखील असू शकतो. चौथ्या घरात राहूमुळे हृदय किंवा फुफ्फुसाशी संबंधित काही समस्या उद्भवू शकतात. म्हणून जर तुम्हाला रक्तदाब, फुफ्फुस किंवा हृदयाशी संबंधित समस्या असतील तर तुम्ही तुमच्या औषधाबद्दल निष्काळजीपणा राहू नये. तुम्ही तुमची औषधे वेळेवर घ्यावीत आणि तुमच्या डॉक्टरांच्या सूचनांचे पालन करावे. 27 ऑक्टोबर नंतर तुमच्या लग्नाचा किंवा राशीचा स्वामी स्वतःच्या राशीत प्रवेश करेल, जे तुलनेने चांगले स्थान आहे. तथापि पहिल्या घरात मंगळाचे संक्रमण चांगले मानले जात नाही. म्हणून तुमच्या लग्नाचा किंवा राशीचा स्वामी तुम्हाला या महिन्यात आरोग्याबाबत जागरूक राहण्याचे आवाहन करत आहे. आरोग्यासाठी जबाबदार ग्रह सूर्य 17 ऑक्टोबर पर्यंत अनुकूल स्थितीत राहील, ज्यामुळे लग्नाचे किंवा राशीच्या स्वामीच्या कमकुवतपणामुळे काही आरोग्य समस्या उद्भवू शकतात. तथापि आरोग्यासाठी जबाबदार ग्रह सूर्याची अनुकूल स्थिती तुमचे आरोग्य राखण्यास मदत करेल. या महिन्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. विशेषतः पोट किंवा हृदयाशी संबंधित कोणत्याही समस्या असल्यास तुम्हाला दुखापतीबद्दल देखील सावधगिरी बाळगावी लागेल. परंतु महिन्याचा पहिला भाग तुलनेने अनुकूल असेल. तुमच्या प्रेम संबंधाबद्दल तुमच्या पाचव्या घराचा स्वामी बृहस्पती महिन्याच्या पहिल्या भागात आठव्या घरात असेल, एक कमकुवत स्थिती. शिवाय प्रेमाचा स्वामी शुक्र 9 ऑक्टोबरपर्यंत प्रेमाच्या बाबतीत फारसा अनुकूल देणार नाही. तथापि महिन्याच्या दुसऱ्या भागात पाचव्या घराचा स्वामी बृहस्पती उच्च स्थानी राहील आणि पाचव्या घरावर दृष्टिक्षेप टाकेल. परिणामी हे प्रेमसंबंधाचे लक्षणीय अनुकूलता प्रदान करू शकते. तथापि शनीची उपस्थिती आणि प्रेमासाठी जबाबदार असलेल्या ग्रह शुक्राची कमकुवत स्थिती पाहता प्रेम संबंधामध्ये सभ्यता राखणे आवश्यक आहे. जर तुम्ही विनम्र राहिलात तर तुमचे प्रेमसंबंध अनुकूल राहतील, परंतु जर तुम्ही अनियंत्रित असाल तर तुम्हाला काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. महिन्याचा दुसरा भाग विवाहाशी संबंधित बाबीमध्ये पुढे जाण्यासाठी चांगला राहील. वैवाहिक जीवनामध्ये जर तुम्ही या प्रकरणाकडे काळजीपूर्वक पाहिले तर सर्व काही संतुलित राहू शकते.
तथापि या महिन्याच्या शुक्राची स्थिती फारशी मजबूत नाही, ती मध्यम किंवा मिश्र परिणाम देत असल्याचे दिसून येते. सातव्या भावातील शनीची दृष्टी देखील अनुकूल मानली जात नाही आणि महिन्याच्या पहिल्या सहामाहीत गुरुचे भ्रमण देखील अनुकूल नाही. या परिस्थितीत लहान गोष्टी मोठ्या करून नुकसान करू शकतात. तथापि जर तुम्ही समजूतदार राहिलात आणि महिन्याच्या पहिल्या सहामाहीत परिस्थिती राखण्यास यशस्वी झालात तर दुसऱ्या सहामाहीत उच्च गुरु तुम्हाला परिस्थिती चांगली करण्यास आणि सुधारण्यास मदत करू शकतो. ऑक्टोबर मासिक राशीफल 2025 ऑक्टोबर महिना तुमच्या कौटुंबिक जीवनात सरासरी किंवा सरासरीपेक्षा चांगले परिणाम आणू शकतो. या महिन्यात तुमच्या दुसऱ्या भावावर शनीची दृष्टी दिसून येते, ज्यामुळे कधीकधी काही समस्या उद्भवू शकतात. तथापि तुमच्या दुसऱ्या भावाचा स्वामी गुरु महिन्याच्या पहिल्या सहामाहीत तुमच्या आठव्या भावात असेल आणि दुसऱ्या भावावर दृष्टी टाकेल. यामुळे कोणत्याही कौटुंबिक समस्या उद्भवण्यापासून रोखता येईल. महिन्याच्या पहिल्या सहामाहीत समस्या उद्भवतील, परंतु त्या लवकरच सोडवल्या जातील. महिन्याच्या दुसऱ्या सहामाहीत दुसऱ्या भावाचा स्वामी गुरु उच्च होईल, ज्यामुळे त्या अधिक तीव्र होण्यापासून रोखतील. किरकोळ संगती कायम राहू शकतात, परंतु लवकरच सर्व काही सोडवले जाईल. भावंडाशी संबंध मध्यम असू शकतात. तिसऱ्या घराचा स्वामी प्रतिगामी असेल आणि तिसऱ्या घराचा कारक बहुतेक वेळा 12व्या घरात असेल. तथापि महिन्याच्या पहिल्या सहामाहीत मंगळावर गुरुची दृष्टी भावंडाशी असलेले संबंध मजबूत करू शकते. जर तुम्ही समजूतदारपणा दाखवला तर तुम्ही परंतु निष्काळजीपणा आणि कमकुवत करू शकतो. म्हणून आपण भावंडाशी हा महिना मिश्र किंवा मध्यम मानू शकतो. घरगुती बाबीबद्दल तुम्हाला अधिक सावधगिरी बाळगावी लागेल, कारण चौथ्या भावाचा स्वामी वक्री असेल. राहू चौथ्या भावात असेल, परंतु गुरुच्या दृष्टीमुळे महिन्याच्या पहिल्या सहामाहीत समस्या सोडवल्या जातील. तथापि महिन्याच्या दुसऱ्या सहामाहीत तुम्हाला घरगुती बाबींकडे अधिक लक्ष द्यावे लागेल. उपाय आहे, दर मंगळवारी हनुमान मंदिरात लाल मिठाई अर्पण करा आणि लोकांना प्रसाद वाटा. नियमितपणे कपाळावर केशराचा तिलक लावा आणि मंदिरात दर्शन घ्यावे. शनिवार वाहत्या शुद्ध पाण्यात 400 ग्राम धन. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि UmaShekhar aadhyatma चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.